karlaychi bhaji म्हटलं की सर्वच जण नाक मुरडतात, पण याचे आरोग्यासाठी असलेले फायदे कितीही सांगा कोणाला नाही पटत. मुलं तर अजिबातही खात नाही. पण आज या पद्धतीने जर कारल्याची भाजी केली ना तर ती अजिबातही कडू होणार नाही आणि सोबतच एवढी मसालेदार मस्त अशी झणकेदार भाजी बनून तयार होईल की सर्वजण मागून मागून खातील. दिसायला अप्रतिम भारी दिसते, खायला एकदम चविष्ट बनते. अशी मसालेदार झणकेदार भाजी बनवायची असेल तर यासाठी भरपूर अशा टिप्स मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत की कारले कडू न होण्यासाठी स्पेशल टिप्स आहे, तर व्हिडिओ पूर्ण पाहावा. आणि हो, तुम्हा सर्वांना एक छोटंसं निवेदन, आजची recipe जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करायला विसरू नका, सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर चला भाजी बनवायला सुरुवात करूया. इथे बघा मी घेतलेले आहेत पावभर कारली. आता हे कारली छोटे असल्यामुळे आपण याचं असं पोट फाडून घेऊयात. इथे कट करण्याची पद्धत बघा, मी हे संपूर्ण कट नाही करत आहे. वरचं जे देठ असतं, देठाचा जो भाग असतो तो सोडून खाली आपण याला असे चिरे लावून घेऊयात. जेमतेम याला पाच सहा चिरे बसतील बघा. आता इथे कारलं जर तुमचं मोठं असेल तर तुम्ही हे मधातून कट करायचं आणि नंतर त्याला चिरे लावायचे. पण इथे मस्त असे छोटे छोटे कारले जर घेतले ना तर ते असे दिसायला भारी दिसतात. त्याच्या मधातल्या बिया जर कोवळ्या असतील तर तुम्ही ठेवू शकता, पण या कारल्यामध्ये बिया थोड्याशा रट होत्या तर त्या दाताखाली आल्या की चांगल्या लागत नाहीत, म्हणून मी त्या काढून टाकल्या. आता कारले कडू न होण्यासाठी स्पेशल टिप बघा. इथे पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण घातली थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. एक लिंबू पिळायचं. लिंबू पिळल्याने कारलं कडू होत नाही आणि या पाण्यामध्ये ही कारली आपल्याला अर्ध्या तासासाठी तरी सोक करून ठेवावी लागेल. जास्त वेळ ठेवलं तरी चालेल, पण कमीत कमी अर्धा तास तरीही पाण्यात असं भिजत ठेवावं. आता याचा स्पेशल मसाला बनवूयात. इथे बघा मी हे छोटे कांदे आहेत त्यामुळे चार ते पाच घेतलेले आहेत. त्यांना त्यांना असं थोडंसं ठेचून घेतलं. गॅसवरती एक जाळी ठेवली, त्याच्यावरती हे ठेचलेले कांदे ठेवूयात. मोठे कांदे असतील तर दोन घेतले तरी चालतील. तुम्ही बघू शकता अगदी छोटे छोटे कांदे आहेत म्हणून मी जास्त घेतले. खोबऱ्याची छान अशी एक वाटी घेतली, मस्तच. तिला असं उलटं ठेवायचं. लसणाचा एक गाठ घेतला आणि चार पाच हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या फोडून घ्यायच्या बघा, नाहीतर काय होते त्या फुटतात, म्हणून आधीच त्याला असं पोटामध्ये चिरा मारायचा आणि नंतर ते भाजून घ्यायचं. खोबरं लगेच भाजतं म्हणून त्याला उलटं करायचं आणि ते भाजलं गेलं की त्याला काढून घ्यायचं. लसूण पळाला होता, चटके लागले म्हणून, पण मी त्याला वापस आणलं. <laughs> आणि हे सर्व जिन्नस आता आपण छान असं परतून परतून भाजून घेऊयात. सर्वात पहिले खोबरं भाजल्या जाते बघा, तर ते तुम्ही काढून घ्यायचं, नाहीतर ते जास्त जळेल. पण असा गॅसवरती भाजलेला काळा मसाला यामुळे भाजीला एक वेगळीच चव येते बघा.
तुम्हाला जर गावाकडचं माहिती असेल तर गावात असे मसाले हे चुलीत भाजल्या जातात. म्हणजे जेव्हा चुलीत आर असतो ना त्याच्यावरती खूप भारी चव येते त्याची. आपल्याकडे चूल नाही आहे, मग आपण गॅसवरती भाजूयात. आता ते सगळं जिन्नस भाजून साईडला ठेवलं. तवा गरम केला होता, त्याच्यावरती एक मोठा चमचा अख्खे धने आणि एक चमचा जिरे आपण भाजून घेऊयात. तेल न टाकताच हे भाजून घेत आहे मी. धने आणि जिरे असे भाजले की त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो भाजीमध्ये. भाजीला एक मस्त असा स्मोकी फ्लेवर यावा यासाठी आपण एक स्टेप करूयात. जे आपण हे मसाले गॅसवरती आगेवरती भाजले होते, तर म्हणजेच कांदा, खोबरं, लसूण, मिरच्या हे आपण या तव्यावरती थोडंसं तेल घालून भाजूयात. सोबतच आपण याच्यामध्ये अर्ध टमाटर घालतोय. टमाटर घातल्यामुळे कारल्याचा कडूपणा दबतो बघा. आता इथे कोथिंबीरचे देठं घेतले थोडे, ते सुद्धा या मसाल्यावरती घालूयात आणि थोडंसं तेल घालून मस्त असं हाय फ्लेमवरती एक ते दोन सेकंदासाठी आपण हे परत परत करून घेऊयात. कारण कांदा, खोबरं, लसूण हे आधीच भाजलेलं आहे. नुसतं तेलाचा स्मोकी फ्लेवर यासाठी आपण ते तव्यावरती परतून घेतलं आणि मिक्सरला वाटून घेतलं. इकडे बघा जेमतेम अर्धा तास झालेला आहे सर्व होईपर्यंत. आता ही कारले आपण या पाण्यामध्ये असे थोडे चोळून घेऊयात मस्तच आणि पिळून पिळून हे साईडला ठेवायचे. या पाण्यामध्ये आधी चोळायचे, नंतर ते पिळून दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. बघू शकता कारल्यांचा कलर इथे बदललेला नाहीये. कारले जर वाफवून घेतले किंवा उकडून घेतले तर ते काळपट पडतात, भाजीत सुंदर कलर दिसत नाही. या पद्धतीने जर कारले असे मिठाच्या आणि हळदीच्या लिंबूच्या पाण्यात भिजत ठेवले की कलर उठून येतो, त्याचा हिरवेपणा आणखीनच डार्क झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे कारले थोडेसे सॉफ्टसुद्धा होतात. तर ही पद्धत तुम्ही नक्कीच ट्राय करा कारले कडूपणा गमवायसाठी. कारल्यांना उकडायचं नसतं, त्यामुळे त्याचे न्यूट्रिशन्स कमी होतात बघा. आता इथे बघा आपण ही भाजी मस्त अशी मोहरीच्या तेलामध्ये करूयात. मोहरीच्या तेलामध्ये भाजी केल्याने काय होते, त्याला एक असा स्मोकी फ्लेवर येतो आणि ती भाजी आणखीनच हेल्दी होते, कारण मोहरीचं तेल हे आरोग्यासाठी पण चांगलं असतं. आता इथे काय करायचं आहे सुरुवातीला आपल्याला, हे तेल आपण गरम केलं आणि त्याच्यावरती हे कारले थोडेसे परत परत करून घेऊयात. म्हणजे काय होईल, कारल्याला स्वतःची एक चव येईल, ते आंबटपणा त्याचा आणखीनच कमी होईल. या पद्धतीने जर कारले थोडेसे परत परत केले तर कारल्याची भाजी अजिबातही कडू होत नाही आणि कारले आधी उकडून घ्यायची गरजही नाही. बघू शकता जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे कारले जर आपण आधी उकडून घेतले, वाफवून घेतले तर त्याचे न्यूट्रिशन्स थोडे कमी होतात बघा, म्हणून ते त उकडायचे नाही. कारण कारल्याची भाजी खाणं आरोग्यासाठी चांगली असते, पण मुलांना ते आवडत नाही कारण कडू लागते. पण या पद्धतीने जर तुम्ही बनवली तर कारल्याची भाजी अजिबातही कडू होणार नाही. आता उरलेलं जे तेल आहे त्यामध्ये भाजीला फोडणी घालूयात.
फोडणीसाठी मी आधी इथे हिंग घातलाय, कढीपत्त्याची पानं घालूयात. आता जो मसाला आपण वाटून ठेवला होता तो घालायचा आहे. मसाला घालताना, कढीपत्त्याची पानं घालताना गॅसची फ्लेम मंद करायची, कारण खूप जास्त छिटे उडतात तर मग गॅसची आपलं खराब होऊ शकतं आणि अंगावर सुद्धा येऊ शकतं. तुम्ही जर नवीन असाल स्वयंपाकामध्ये तर गॅसची फ्लेम तुम्ही बंदसुद्धा करू शकता. नंतर मसाला घाला, थोडासा परत परत करा आणि परत गॅस लावा. पण गॅसवरती मग हा मसाला हाय फ्लेमवरतीच भाजायचा असतो. सतत चालवत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा असतो. मस्त तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मीठ घातलेलं आहे, हळद घातली, लाल तिखट घालूयात. आता मीठ आणि लाल तिखट आपण आपल्या चवीनुसार आपल्या घरी किती खाल्लं जातं त्या प्रमाणात घालावं, कारण प्रत्येकाच्या घरी भाजीला तिखट आणि मीठ वेगवेगळ्या प्रमाणात असतं. इथे मी धन्याची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची सुद्धा पावडर घातली, थोडंसं पाणी घातलंय. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटला होता त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घ्यायचं आणि ते भांडं थोडंसं याच्यामध्ये टाकून द्यायचं. म्हणजे काय होते, त्या भांड्याला लागलेला मसालासुद्धा वेस्ट जाणार नाही. परत एकदा आपण हे पाच मिनिटासाठी भाजून घेतलं लो टू मीडियम फ्लेमवरती. बघू शकता मसाला मस्त भाजलेला आहे आणि कारल्यांचा कलर बघा, अजूनही काळपट पडला नाही, फिक्का झालेला नाहीये, मस्त डार्क हिरवा कलरच आहे त्याला. चला आता हे थोडे परतून घेऊयात. या मसाल्यावरती असं याला कोट करत हे परतवायचं, म्हणजे काय होते, हा मसाला आतपर्यंत कारल्यांना लागतो. कारल्याती आपण भिजत ठेवले होते, नंतर ते तेलावरती थोडेसे अरत परत केले, त्यामुळे सुद्धा ते थोडे शिजलेले असतात. आता ते जास्त शिजायला वेळ लागणार नाही, त्यामुळे आपली भाजीसुद्धा लवकर होईल. गरम पाणी घालतोय. इथे मी जेमतेम एक ते दीड ग्लास पाणी घालते. आता तुम्हाला भाजी कितपत दाट किंवा कितपत घट्ट हवी त्यानुसार पाणी ॲडजस्ट करावं. आता मस्त असं उथळतं झाकण ठेवून हे भाजी शिजवायची. बघू शकता उथळतं झाकण ठेवल्याने काय होते, भाजी उतूही जात नाही आणि भाजीला रंग सुंदर येतो. मस्तच काय भारी दिसते, अप्रतिम. ओव्हरकुक पण नाही करायचे आणि याला कच्चं पण नाही ठेवायचं. मस्तच भाजी झालेली आहे. पाहता क्षणी खावशी वाटेल, कोणाला वाटणार नाही की ही भाजी कारल्याची आहे. बघू शकता दिसायला भारी दिसते आणि खायला चविष्ट झालेली आहे. तर ही कारल्याची भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा मग पोळी भातासोबत सुद्धा खाऊ शकता, पण भाकरीसोबत अप्रतिम लागेल.
कशी दिसते karlaychi bhaji? मस्तच ना? पाहता क्षणी खावाशी वाटते ना? तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि ही भाजी बनवल्यानंतर तुमचे अनुभव जरूर शेअर करा. माझ्या या रेसिपीनुसार मसाला कारलं तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. घरातील सर्वांनाच आवडेल, लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो करा, म्हणजे karlaychi bhaji कडू होणार नाही. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन चमचमीत रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे recipe आपली आपुलकीची.